पारू मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की आदित्यच्या रूममध्ये पारू गेलेली असते आणि त्याच्याशी बोलायला लागते. त्यावेळेस आदित्य तिला म्हणतो की तू माझ्या रूममध्ये इथून पुढं येत जाऊ नकोस, जा इथून. तेव्हा पारू म्हणते की सर, मला जर माहिती असतं तुम्हाला एवढा राग येणार असता तर मी तिथे आलेच नसते. तेव्हा आदित्य चिडतो आणि म्हणतो की अगं माहिती नसतं तर म्हणजे माहिती नसतं तर काय, मी तुला नाही माफ करू शकत, जा इथून तू. त्यानंतर पारू तिथून निघून जाते आणि ती जायला लागलेली असते. तर प्रीतम आदित्यकडे येतो आणि म्हणतो की अरे ती चालली आहे दादा. मग आदित्य म्हणतो की ती चालली आहे तर जाऊ दे ना, मी काय करू. आणि हे सगळं पारूने ऐकलेलं असतं आणि पारूच्या डोळ्यातून पाणी येत असतं. पारूला खूपच वाईट वाटलेलं असतं आणि प्रीतमला समजत नाही की आता हिला कसं अडवायचं, असं आपल्याला पाहायला भेटते.